इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
चिपळूणमधील विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा, क्वालिटी बेकरी.
नमस्कार, मी शाहिद खिरटकर रत्नागिरी वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नशा आणि नशेबाज यांची चर्चा अवघे देशभर सध्या चालू आहे. गांजा असेल, चरस असेल किंवा तत्सम अंमली पदार्थांची विक्री आणि त्याचा वापर केल्यामुळं तरुणाई आणि पर्यायाने समाजावर कशा प्रकारचे विपरीत परिणाम होतात याची आपल्याला साधारणतः कल्पना आहे. आणि म्हणूनच हे फक्त मोठ्या शहरापर्यंत न राहता छोट्या छोट्या शहरांकडे किंवा ग्रामीण भागाकडे सुद्धा याचा प्रसार होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणूनच चिपळूणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शौकतभाई मुकादम यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ होतं आणि त्यांनी काल चिपळूण पोलीस ठाण्यामध्ये एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी नेमकं काय नमूद केलेलं आहे या संदर्भात सविस्तर बोलण्यासाठी आपल्याबरोबर शौकतभाई मुकादम हे आहेत. त्यांच्यावर आपण जाणून घ्या की नेमकं काय त्यांचं मत आहे. शौकतभाई, तुमचं रत्नागिरी वनमध्ये स्वागत आहे. आपण काल गांजा विक्री आणि त्याबद्दलचे होणारे दुष्परिणाम या संदर्भात काल पोलीस स्टेशनला एक निवेदन दिले, काय नेमकं तुम्हाला निदर्शनास आले त्याच्यात?
मुळात आधी प्रश्न असा आहे की तालुक्याचं कार्यक्षेत्र बघता चिपळूण, अलोरा पोलीस स्टेशन आणि सावर्डा पोलीस स्टेशन हे तीन मेन पोलीस स्टेशन आहेत, बाकीचे बीट आहेत. पोलिसांची संख्या फार कमी आहे आणि त्यांच्या परीने ते काम करतात, पण त्यांना सामाजिक लोकांनी, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा सहकार्य केलं पाहिजे अशी एक भूमिका आमच्या मनामध्ये आली. आणि काही पालकांच्या तक्रारी आमच्याकडे आल्या की ते गांजा, चरस याच्यामुळं काही मुलं हारी गेलेली आहेत, त्याच्यामुळं फास्ट गाड्या चालवणे, स्लो गाड्या चालवणे आणि पालकाला त्याच्या पद्धतीचा त्रास होणे अशा पद्धतीच्या तक्रारी आल्यानंतर आम्ही चिपळूण राष्ट्रवादीच्या वतीने पोलीस निरीक्षकांना एक निवेदन दिलेलं आहे की याचा तुम्ही तपास करा. हे नशेबाज ज्या पदार्थ आहेत ते कुठल्या कुठे विकले जातात, या मुलांचे अड्डे कुठे कुठे आहेत आणि त्याच्यापासून त्यांना लांब करूया.
व्यसनाच्या मुलं आहारी जाता कामा नये, त्या पद्धतीने आमचा प्रयत्न आहे. थोडीशी पोलिसांची भीती लोकांच्या मनामध्ये आहे, ते अशी की एखादा अपघात झाला की तो अपघात झाल्यानंतर त्या दुर्दैवाने त्याला कोणी पाणी पाजवायला जात नाही, त्याला कोणी हॉस्पिटलमध्ये नेत नाही. लोकांची समज अशी झाली की आपण त्याला मदत सहकार्य केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अडकू वगैरे असं जे आहे ते तसली भीती मनामध्ये काही बाळगता कामा नाही. दुर्दैवाने कुणाचा अपघात झाला तर पहिल्यांदा त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेली पाहिजे, त्याचा जीव कसा वाचवता येईल हे आपण बघितलं पाहिजे. त्याच धर्तीवर हे आहे. आता आम्ही आमचं एक भरारी पथक आहे, त्याच्यामध्ये पन्नास साठ तरुण मुलं आहेत. त्यांना शासनाची मान्यता नसली तरी पोलिसांचं सहकार्य आहे आणि त्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत त्या मुलांना की दुर्दैवाने कुठे आग लागली, कुठे अपघात झाला तर एका फोनवर त्या ठिकाणी पोचायचं आणि त्यांना मदत करायची. त्या लोकांना सुद्धा आमच्या बैठक घेऊन आम्ही सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे कुठे जर अड्डे असतील आणि सगळे तरुण मुलं एकत्र असतील, गांजा चरस होत असतील तर त्यांनी पोलिसांना सांगितलं पाहिजे. सांगणाऱ्या माणसाला, सांगणाऱ्या व्यक्तीचं नाव पोलीसवाले कुणालाही सांगणार नाही. आपल्याला ह्याच्यातून लोकांना या व्यसनापासून, ह्या व्यसनाच्या जे आहारी गेलेले तरुण आहेत त्यांना त्याच्यापासून बाजूला करायचे आहे आणि म्हणून हे आपण सगळं पाऊल उचललेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्या सगळ्या तरुणांना घेऊन इथे राजकारण वगैरे अशातला काही भाग नाही आहे. सगळ्या पक्षाचे जे सामाजिक लोक आहेत ते सगळ्या पक्षाच्या लोकांनी त्याच्यामध्ये उतरून चिपळूण पूर्ण तालुका या गांजा चरस या संदर्भामध्ये व्यसन त्या आहारी गेलेले जे लोक आहेत त्यांना त्याच्यापासून बाजूला करण्याची भूमिका आमची आहे आणि तशा पद्धतीने आम्ही ते पोलीस निरीक्षकाला आम्ही ते निवेदन दिलं.
मुळात आता हा विषय आहे की समजा हे अंमली पदार्थांचं सेवन तरुणाई विशेषतः जास्त प्रमाणामध्ये करते आणि याची चर्चा होत असते, मात्र पोलीस यंत्रणा किंवा त्यासाठी ज्या एजन्सीज आपण त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत त्यांच्याही निदर्शनास येत नसेल का?
त्यांच्या निदर्शनास काय आहे, दोन्ही बाजू आहेत नाण्याला. त्यांच्या निदर्शनास आलं, त्यांनी पकडून नेली की मग पुढारी फोन करतात, त्याला सोडा, ह्याला सोडा, ह्याला अडकवू नका, त्याला अडकवू नका.
हम्म.
आणि मग काय होतं, या तरुणांच्या लक्षात येत नाही, आपण जर या एखाद्या केसमध्ये एखाद्या गुन्ह्यामध्ये अडकलो, एखाद्या अपघातामध्ये गुन्ह्यामध्ये अडकलो तर मग पुढं भविष्यामध्ये शिक्षण घेऊन उपयोग होणार नाही, नोकरीमध्ये ते अडचण निर्माण होते. हल्ली सगळी कॉम्प्युटर आहे, ऑनलाईन सगळं समजतं, पासपोर्ट निघत नाही आणि या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळं ते थोडंसं मागं पुढं होत असेल, परंतु ते आपल्याला हे पूर्णपणे बंद करायचं असेल तर याच्यामध्ये पुढाऱ्यांनी पुढाऱ्याच्या जागेवर राहिलं पाहिजे, पोलिसांनी त्यांचं काम चालू केलं पाहिजे, त्यांनी कुणाच्याही दबावाखाली अशा पद्धतीची भूमिका घेता कामा नये. तरी हळूहळू जर वाढत गेलं तर ह्याचा फार मोठा परिणाम होईल आणि फार मोठी किंमत मोजावी लागेल. आत्ता अशा पद्धतीमध्ये समजा कुठं कोण तरुण गावले तर त्याला पोलिसांनी नेली, त्याला फटके दिले, त्यांना समजून सांगितलं तुझं भविष्याचं तुझं आयुष्याचं वाटोळं ह्याच्यामध्ये होणार आहे. अशा पद्धतीने भूमिका जर घेतली तर ते बरं होईल. आणि आमचं जे भरारी पथक आहे आता पन्नास साठ मुलं आहेत, अजून काही सामाजिक तरुण याच्यामध्ये काम करण्यासाठी तयार आहेत. येत्या चार दिवसामध्ये आम्ही रत्नागिरीमध्ये डी एस पीची भेट घेऊन या लोकांना तशा पद्धतीचे पास, पोलीस मित्र म्हणून पास देण्याची मागणी त्यांच्याकडे करणार आहोत. आणि हे सगळं पोलीस नाही करू शकत, कारण एवढं सगळं करायचं, अपघातावर पोलिसांनी काम करायचं, ट्रॉफिकचं पोलिसांनी काम करायचं, कुठे काय भानगड झाली, मारामार झाली, हे करायचं, एवढे पोलीस एवढं सगळं नियंत्रण करू शकत नाही. त्याला आपण सगळ्यांनी मदत केली पाहिजे, तर ह्याच्यामध्ये आला बसेल.
एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गेले काही दिवस आपण चर्चा ऐकतोय की भास्कर शेठ जाधव यांनी एका सभेमध्ये जे वक्तव्य केलं होतं की पोटा पाण्यासाठी एखाद्याने दारू विकली तर काय होतंय, पोलीस हप्ते घेतात त्याचं काय, आणि याच्यावरती फार मोठी काही दिवस प्रत्येक वाहिन्यांवरती, प्रिंट मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये चर्चा आपल्याला ऐकायला मिळाली. अशा प्रकारच्या वक्तव्यांचा या सामाजिक एकंदरीत वलयावरती काय परिणाम होतो का?
आता मला सांगा तुम्ही, दारू विकली तर ते त्यांचं म्हणणं चुकीचं असं म्हणता येणार नाही. आता दारू पिणाराच माणूस असते ना, हलत डुलत जातो. दारू बंदी आहे का? दारू मिळत नाही का? मग हा काय तो झपाटलाय म्हणून हलतोय? मग आता हे जे एवढे धंदे चालू आहेत किंवा काय त्याला दारू कुठे मिळते हे काय पोलिसांना माहिती आहे. आणि अण्णा हजारांनी सुद्धा ह्याचा प्रयत्न केला होता की भ्रष्टाचार होता कामा नये वगैरे, ते सुद्धा दमले. म्हणजे काय ना काय कुठेतरी चालू असतं. आणि मग तो मी जर जर तशा पद्धतीची जर विक्री होत असेल आणि जर सगळेच पोलीस त्याच्यात आहेत असं म्हणता येणार नाही, पण काय पोलीस जर सारखं जर त्रास देत असतील आणि तो जर पक्षाचा कार्यकर्ता असेल तर ते म्हणले ते चुकीचं आहे असं मला वाटत नाही ना. शेवटी पक्ष पण चालवतो.
म्हणजे तुम्ही त्या त्यांचं म्हणणं आहे ते बरोबर आहे असं तुमचं मत आहे साधारण.
आता बरोबर चूक कसं म्हणणार आपण, ते चालले त्याच्यावर, मग ते आमदार आहेत, त्यांच्याकडे काही तक्रारी आल्या असतील, मग पोलिसांच्या तक्रारी असतील.
हम्म बरोबर
आता कसं असतं, पैसे खातात, पैसे खातात पोलीस, का सगळेच पोलीस पैसे खातात? आता राजकारणावर एक टपका आहे, पैसे खातात, पैसे खातात, सगळेच पोलीस पैसे खा, राजकारणी पैसे खातात. आता मी तुमच्या समोर आहे, माझं फोर व्हीलर गाडी सुद्धा नाही, म्हणजे मग पैसे खातले असते तर गाडी आली असती ना.
बरोबर आहे.
त्यामुळं कसं आहे, सगळेच ते करतात अशातला भाग नाही. त्यांचं म्हणण्याचा उद्देश असा आहे की जे कोण एखादा काय करत असेल तुम्हाला माहिती असेल तर मग तुम्ही हप्ता पण घेताय आणि त्यांना त्रास पण देताय, हे मग डबल होतं ना.
त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला वगैरे असं साधारण.
हां, आणि पक्षाचं काम शेवटी केलं पाहिजे. पक्षामध्ये जर चार लोक नोकरी धंदा नसेल आणि ते जर ते करत असतील तर ते काय ते बोलले ते बरोबर आहे.
ठीक आहे, धन्यवाद शौकत भाई. तुमचं जे कार्य आहे ते सगळ्यापेक्षा वेगळं असतं. तुम्ही अशा मुद्द्यांना हात घालता की जे मुद्दे अनेकदा अनेकांच्या लक्षामध्ये येत नाहीत आणि त्याला तुम्ही तडीस नेता. आपण आमची संवाद साधला रत्नागिरी वनमध्ये तर्फे तुमचा मी आभार मानतो. तर होती शौकतभाई मुकादम यांनी त्यांची जी मिश्किल शैली आहे त्यामध्ये जो मुद्दा आता समोर आहे की तरुणाई भरकटते आहे, तरुणाई ही आपल्या ध्येय ध्येयापासून किंवा आपल्या उद्दिष्टांपासून दूर जाते आणि त्याचं कारण एक व्यसन आहे आणि ते व्यसन त्यांनी करू नये. आपल्या जीवनाची जी जी भरारी आहे ती त्यांनी घ्यावी आणि त्याच्यानं एक समाज घडतो, अर्थात देशसुद्धा घडतो आणि म्हणूनच तरुणाई सुरक्षित राहिली पाहिजे या उद्दिष्टानं त्यांनी अशा प्रकारचं एक पाऊल उचललेलं आहे. पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे की जर अशा प्रकारची विक्री होत असेल किंवा काही तरुण त्याचं सेवन करत असतील तर त्याच्यावरती आळा घातला पाहिजे आणि तरुणाला आणि पर्यायानं समाजाला वाचवलं पाहिजे, अशा प्रकारचं एक मत शौकतभाई मुकादम यांनी आपल्या टोटल शिष्टमंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. मी या ठिकाणी थांबतोय. मी शाहिद खेरटकर, राजेश जाधवसह Ratnagiri One. धन्यवाद.